सरपंच ओझर्डेंकडून झोलाई मातेला 11 तोळ्यांचा सोन्याचा मुकुट अर्पण. महाड तालुक्यातील विन्हेरे गावचे आराध्य दैवत, 84 गावांची मालकीण आणि नवसाला पावणाऱ्या श्री झोलाई देवीच्या चरणी नवरात्र उत्सवाच्या पहिल्याच दिवशी सोन्याचा मुकुट अर्पण करण्यात आला. हा सोहळा इतका भव्य आणि दिव्य झाला की संपूर्ण पंचकृषी भक्तिभावानं दुमदुमून गेले. 22 सप्टेंबर रोजी घटस्थापनेच्या मुहूर्तावर शिरगाव गावचे सरपंच सोमनाथ दिगंबर ओझर्डे यांनी तब्बल 11 तोळ्यांचा सुवर्ण मुकुट देवीच्या चरणी अर्पण केला. दुपारी 3 वाजता ढोल, ताशे, नगारे व सुतारवाडीतून काढलेल्या मिरवणुकीत मुकुट मंदिरात आणण्यात आला. मुसळधार पावसात हजारो भाविकांनी मोठ्या उत्साहात या सोहळ्यात सहभाग घेतला. महाडगावचे आराध्य दैवत श्री वीरेश्वर महाराजांची बहीण श्री झोलाई मातेला केलेला नवस मनोकामना निश्चितच पूर्ण होते, अशी ग्रामस्थांची भावना आहे. सरपंच ओझर्डे यांनी देखील झोलाई चरणी आपली मनोकामना व्यक्त केली होती. ती पूर्ण झाल्यानं त्यांनी मातेच्या चरणी सोन्याचा मुकुट अर्पण करण्याचा निर्धार केला होता आणि तो त्यांनी मोठ्या भक्तिभावानं पूर्ण केला. या सोहळ्याला झोलाई देवी ट्रस्टचे अध्यक्ष महेश महाडिक, सदस्य सत्यवान कदम, पुजारी मिलिंद साळवी, तसेच चंद्रकांत विनेरकर, दीपक विनेरकर, मंदार माने, हेमंत कदम, नितेश जंगम, बंटी जंगम, अक्षय भोसले, अमोल विनेरकर, प्रमोद दळवी, समीर विनेरकर आणि पंचक्रोशीतील हजारो भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.